नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदीची नोंदणी कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ मी या अगोदरच चॅनलवर टाकलेला आहे. त्याची लिंक मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ती नोंदणी कशी करायची याची माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्ही घेऊ शकता. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना नोंदणी करत असताना या ठिकाणी अडचणी येत आहे. जसे की एखाद्या शेतकऱ्याचे दोन तीन सर्वे नंबर असतील तर ते कसे Add करायचे या संदर्भातली माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तसेच ज्या किरकोळ अडचणी आहेत त्या सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला नाफेड अंतर्गत सोयाबीनची ऑनलाईन नोंदणी जर करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला मोबाईलमध्ये ई समृद्धी नावाचे ॲप डाउनलोड करूनच या मार्फतच तुम्हाला ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी करता येणार आहे. गेल्या वर्षी अगोदर एक पोर्टल होतं आणि त्याच्यावरती रजिस्ट्रेशन करून आपण नोंदणी करत होतो. परंतु आता तुम्ही त्या पोर्टलवर रजिस्ट्रेशनसाठी गेलात तर तुम्हाला ठिकाणी एक मेसेज येईल की ई समृद्धी नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्या मार्फतच तुमची ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी करून घ्या. त्यानंतरचा मुद्दा असा आहे की शेतकरी मित्रांनो, जर तुमचे एक पेक्षा जास्त सर्वे नंबर असतील तर ते कसे Add करायचे या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. समृद्धी ॲप तुम्ही मोबाईल नंबर टाकून ओ टी पी घेतल्यानंतर होम पेजवर तुम्ही या ठिकाणी याल. होम पेजवर आल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर राहील. आता या ठिकाणी आपण असे समजू की तुम्ही तात्पुरती नोंदणी नोंदणी या ठिकाणी केलेली आहे, नॉमिनी तुम्ही टाकलेली आहे, बँकेची डिटेल्स इत्यादी सर्व तुमचं क्लिअर झालेलं आहे. परंतु आता तुम्हाला फक्त सर्वे नंबर कसे Add करायचे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी योजनेचा तपशील यावरती क्लिक करा. यामध्ये योजना यावरती क्लिक करा आणि पी एस एस सोयाबीन दोन हजार पंचवीस यावरती क्लिक करा. त्यानंतर स्क्रोल करून या ठिकाणी थोडं खाली या, यामध्ये पुढे जा यावरती क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र या ठिकाणी आलेले आहे. तुमचा जिल्हा, तालुका, गाव या ठिकाणी निवडून घ्या. आता तुमच्या सातबाऱ्यावरील सर्वे नंबर या ठिकाणी टाका. त्यानंतर सातबाऱ्यावरील खाते क्रमांक या ठिकाणी टाका. खाते नंबर हा नमुना आठ वर सुद्धा असतो, तो या ठिकाणी टाका. खाते नंबर टाकल्यानंतर जे गोल सर्कल आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमचे या खाते नंबरमध्ये जेवढे गट, जेवढे सर्वे नंबर आहे ते या ठिकाणी दाखवण्यात येईल. आता या ठिकाणी दोन सर्वे नंबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला दोन्ही सर्वे नंबरची जर नोंदणी करायची असेल तर दोन्ही सर्वे नंबरवर या ठिकाणी आपल्याला या दोन सर्कलमध्ये टिक करायचे आहे आणि या ठिकाणी सबमिट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या, जमिनीचा प्रकार यावरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्ही स्वतः शेतमालक आहेत म्हणून या ठिकाणी ऑन यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचे केंद्र या ठिकाणी निवडून घ्या. तुमचे जवळचे जे केंद्र असेल ते या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर सेव्ह करा यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी या ठिकाणी परत तुमचे अजून काही सर्वे नंबर असतील त्याकरता वरती प्लसचं चिन्ह दिलेलं आहे उजव्या बाजूला, त्यावरती क्लिक करा.
आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, परत तुम्ही मागच्या पेजवर या ठिकाणी येणार आहात. परत या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका, तुमचे गाव आणि तुमचा जो नवीन सर्वे नंबर तुम्हाला Add करायचा आहे तो सर्वे नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी खाते नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाते नंबर या समोर दिलेल्या रिफ्रेश या बटनावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर त्या त्या खाते नंबरला Add असलेले सर्वे नंबर या ठिकाणी येतील. परत ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि सबमिट या बटनावरती आपल्याला खाली क्लिक करायचं आहे. यावरती सबमिट केल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी जमिनीचा प्रकार यावरती क्लिक करायचा आहे. जमिनीचा प्रकार यामध्ये ऑन यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर केंद्र यावरती क्लिक करा आणि तुमच्या जवळचे केंद्र जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी सेव्ह करा यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्ही पूर्वीचे निवडलेले सर्वे नंबर आणि आता जो निवडला तो सर्वे नंबर या ठिकाणी आलेले आहे. आता जेवढे काही सर्वे नंबर आपण या ठिकाणी निवडले त्या सर्वांची एक पी डी एफ फाईल, त्या सर्व सर्वे नंबरची सातबाऱ्याची एक पी डी एफ फाईल आपल्याला तयार करायची आहे आणि ती सर्वात वरती सहाय्यक दस्तऐवज अपलोड करा यावरती क्लिक करून या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. तिची साईज ही दहा एम बी पेक्षा जास्त असायला नको याची दक्षता या ठिकाणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जेवढे सर्वे नंबर या ठिकाणी निवडले तेवढे सर्व या ठिकाणी आलेले आहे. आता त्याच्यामध्ये जर तुम्हाला क्षेत्रामध्ये जर काही जमीन कमी जास्त करायची असेल तर त्यासमोर वास्तविक पेरणी क्षेत्र या समोरील रकान्यामध्ये क्लिक करायचं आणि तिथं तुमचं क्षेत्र हे कमी जास्त तुम्ही या ठिकाणी करू शकता. ते जर करायचे नसेल तर तसंच या ठिकाणी राहू द्यायचे. आणि आता आपल्याला प्रत्येक क्षेत्रासमोर एक टिक बॉक्स दिलेला आहे, त्या टिक बॉक्समध्ये आपल्याला टिक करायचे आहे. सर्व क्षेत्रासमोरील बॉक्समध्ये टिक करायची आणि टिक झाल्यानंतर सर्वात खाली सक्रिय करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सक्रिय करा यावरती क्लिक केल्यानंतर are you want to submit application details yes यावरती क्लिक करा. ऍप्लिकेशन I D हा मेसेज आलेला आहे, याचा एक स्क्रीनशॉट सुद्धा या ठिकाणी काढून घ्या. तुमचा ऍप्लिकेशन I D number या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तुमचं रजिस्ट्रेशन सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर documents download successfully, do you want to open it, open यावरती क्लिक करा. आपण ज्या प्रकारे हा फॉर्म ही नोंदणी या ठिकाणी केलेली आहे त्याचा सर्व फॉर्म या ठिकाणी आता आपल्यासमोर ओपन झालेला आहे. त्याची प्रिंट काढून घ्या आणि ही प्रिंट ज्या दिवशी तुम्ही माल घेऊन जासाल त्या दिवस त्या दिवशी ही प्रिंट तसेच सातबारा, बँक पासबुक आणि तुमचे आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचे आहे. प्रिंट काढणं शक्य नसेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्याच्यानंतर केव्हा याची प्रिंट तुम्ही या ठिकाणी काढून घेऊ शकता. तसेच हे डाउनलोड सुद्धा तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याची दोन, तीन किंवा जास्त सर्वे नंबर असतील त्यांची नोंदणी कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान.